तर भावांनो तुम्ही पाहू शकता, हलू नको मोबाईल, एकदा धरला की हलवत नको मायला टोब्या गाणं म्हणजे. नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आत्ता जस्ट आलो मी शेतामध्ये आणि शेतामध्ये आल्याच्या नंतर भावांनो आपल्या शेतामध्ये 2-3 ओळी आंबाडा होता आणि आपल्याला तो आंबाडा घेऊन गावामध्ये जाऊन विकायचा आहे. चला तर मी तुम्हाला दाखवणार आहे आंबाडा आमच्या शेतामध्ये कशा प्रकारचा आहे. चला तर मग आज आपण पाहूया.
आंबाडा कापण्याच्या आधी मी गावामध्ये थोडीशी चर्चा केली होती भावांनो. तुम्हाला तर माहीत आहे, कोणतंही तुम्ही काहीही करा, कोणताही व्यवसाय करा, परंतु तो व्यवसाय करण्याच्या आधी, बिझनेस किंवा व्यवसाय करण्याच्या आधी त्याची चर्चा करणं महत्त्वाचे आहे. म्हणून मी थोडी गावामध्ये चर्चा केली भावांनो. आणि चर्चा केल्याच्या नंतर आंबाडा गावातले लोक म्हणले उन्हाळा दिवस आहे म्हणले, आंबाडा विकते म्हणले, थंड राहते मस्त, उन्हाळ्याचं चांगलं राहते म्हणले. त्यानंतर भावांनो खरंच आंबाडा चांगला राहते उन्हाळ्याचं, तुम्हालाही माहीत आहे. आणि त्यानंतर मी शेतामध्ये आलो आणि असा प्रकारचा आंबाडा आपला दिसू लागला. तर लोकांची मागणी अशी होती की आंबाडा जो आहे आपला तिडकेपणाचा असावा. तिडकेपणाचा म्हणजे तुम्ही पाहू शकता, असा व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे तुम्हाला अशा प्रकारचा, हे पहा तिडकेपणाचा आंबाडा असावा. मी म्हणलो तिडकेपणाचाच आंबाडा नेमकं लोकांची मागणी अशी का आहे बाबा, तिडकेपणाचाच आंबाडा लोकांना का आवडते? तर याचं असं कारण आहे भावांनो, तिडकेपणाचा आंबाडा जो असतो खायला आणि चवीला एकदम चांगला लागतो, त्याची भाजी एकदम जबरदस्त होते.
तर मित्रांनो हे जे ढेलं तुम्ही पाहताय हे ढेलं ऊसाचं खोडवं होतं आणि याच्यामध्ये आपण 2-3 ओळी आंबाडा टाकला होता. खरं तर आपण शेतकऱ्याची पोरं आहोत, आपल्याला काही ना काहीतरी करावं लागते पोटापाण्यासाठी,
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
त्यामुळे आपण आंबाडा इथं लावलेला आहे, 3 ओळी आंबाडा आहे. तर आज आपण आंबाडा विकणार आहोत गावामध्ये जाऊन, त्याच्या जुड्या बांधून विकणार आहोत. तुम्हाला हे सर्व मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे भावांनो या ब्लॉगला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आपण आता आंबाडा भाऊ आहे माझा, आंबाडा कापत आहे भावांनो, तुम्हाला दाखवतो. आणि आंबाडा कापल्याच्या नंतर आपण आज थोडा आंबाडा घेणार आहोत. गावामध्ये आंबाडा लोक किती घेतात हे आपल्याला अजून माहिती नाही, म्हणून आपण थोडासा आंबाडा आज घेणार आहोत, कापणार आहोत आणि त्याच्या जुड्या बांधून विकणार आहोत. जर आज आपला आंबाडा पूर्ण विकला गेला तर आपण उद्या थोडा अजून जास्त आंबाडा घेऊन विकण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता भाऊ आहे माझा, तुम्हाला दाखवतो. हा भाऊ आहे, पाठीमागे दिसत असेल तुम्हाला, त्याला मी आंबाडा कापायला लावलेला आहे. हा आपला भाऊ आहे भावांनो. या ठिकाणी पहा आंबाडा कशा प्रकारचा झालेला आहे. आंबाडा कापण्याची पद्धत बघा कशी आहे. आणि असं जर पाहायला गेलं तर आंबाडा एक ओळ, ही एक ओळ, 2 आणि हे 3, 3 ओळीचा आंबाडा आपण टाकलेला आहे या ठिकाणी. आणि इथं पहा अशा प्रकारच्या आपण जुड्या केलेल्या आहेत. 10 रुपयाला एक जोडी म्हणलं तर आपल्याला एवढं आली जोडी बांधावं लागेल. खरं तर भावांनो तुम्ही पाहिलेला आहे, हा आहे आंबाडा आपला शेतामधला. आणि या आंबाड्याला पाहायला गेलं तर कोणत्याही प्रकारचा आपण खत वापरलेलं नाही. हा आंबाडा घरी होईल आणि आपल्याला विकायला पण होईल या अर्थानं आपण थोडासा जास्त लावला होता. तर भावांनो, तुम्ही पाहू शकता हा आंबाडा आहे आणि या आंबाड्याला आपण कोणत्याही प्रकारचं खत वापरलेलं नाही आहे, कोणत्याही प्रकारचं केमिकल काहीच वापरलेलं नाही आहे. आपण आंबाडा खाण्यासाठी लावलेला आहे भावांनो आणि हा आंबाडा आपल्याला आता गावामध्ये जाऊन विकायचा आहे, कारण की आंबाडा आपण 2-3 ओळी याच्यासाठी लावला जेणेकरून घरी पण झाला पाहिजे आणि आपल्याला विकता पण आला पाहिजे आणि ते पण आपण लोकांपर्यंत कोणत्याही प्रकारचं केमिकल म्हणजे शरीरामध्ये गेलं नाही पाहिजे याचंही भान ठेवून आपण हा आंबाडा लावलेला आहे. आणि या आंबाड्याला पाहायला गेलं तर फक्त शेणखताचा वापर आपण केलेला आहे. आणि हे जे शेत आहे भावांनो, या शेतामध्ये आधी ऊस होता, ऊसाचं खोडवं होतं आणि पूर आल्यामुळं म्हणजे जास्त पूर आला होता आणि ऊसाचं दुसरं तिसरं वर्ष होतं भावांनो, 2 वर्ष ऊस याच्यामध्ये आला होता आणि तिसऱ्या वर्षी ऊस म्हणजे आपण आला होता, चांगला दिसत होता, परंतु त्याच्यानंतर भावांनो आणि पूर आल्याच्या नंतर ऊस खराब झाला आणि त्याच्यामुळं आपण काय केलं, याच्यावरती आंबाडा लावलेला आहे. आणि आंबाडा आपण लावल्याच्या नंतर भावांनो अशा प्रकारचा आंबाडा आपल्या शेतामध्ये आला, एकदम असा नंबर एक भावांनो तुम्ही पाहू शकता. तर हा आंबाडा आज आपण गावामध्ये जाऊन याच्या जुड्या बांधून आपण विकणार आहोत. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि जर तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा भावांनो, नेमकं तुम्हाला भाजीपाल्यामध्ये पाहायला गेलं तर कोणता भाजीपाला आवडते, तुमचा फेवरेट भाजीपाला कोणता आहे, मला व्हिडिओच्या खाली कमेंट करा. टमाटे असो, कोणत्याही प्रकारचं भाजीपाला असो, पालक असो, गोबी असो, मेथी असो, काही असो, त्याच्यामध्ये लोक काय करत आहेत भावांनो, भाजीपाला चांगला दिसण्यासाठी, हिरवळता दिसण्यासाठी, एकदम असा टवटव भाजीपाला दिसण्यासाठी लोक त्याच्यामध्ये चांगल्या फवारणी करत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल वापरून त्याच्यामुळं काय होते भावांनो की भाजीपाला दिसायला चांगला दिसते, परंतु तुमच्या शरीरामध्ये जास्तीत जास्त घातक जे घटक असतात त्याच्यामध्ये ते घातक तुमच्या शरीरामध्ये घटक जातात आणि त्यामुळं आपलं शरीर खराब होण्याची शक्यता असते. तर आपण आंबाडा घेतलेला आहे भावांनो, तुम्ही मागे पाहू शकता. आता आपल्याला गावाकडे जायचं आहे आणि गावाकडे गेल्याच्या नंतर आपल्याला आंबाडा विकायचा आहे. चला तर मग आपण जाऊया गावाकडे. आंबाडा घेऊन घरी आलो भावांनो आणि घरी आल्यानंतर सगळ्याला सांगितलं लवकर लवकर जोड्या बांधा म्हणलो, कारण लवकर जर जोड्या बांधल्या तर आपल्याला लवकर विकता येईल. कारण की सगळे खेड्यातले माणसं कामाला जातात, रोज मजुरी करणारे माणसं खेड्यामध्ये असतात आणि शेतकरी माणसं सगळे कामाला जातात आणि त्यानंतर आपला आंबाडा कोण घेईल, म्हणून मी सगळ्याला बसवलं आणि जोड्या बांधून टोपल्यामध्ये टाकायला लावल्या. त्यानंतर टोपलं घेऊन निघालो विकायला.
आंबाड्याची भाजी का भाजी, बिगर फवारणीची भाजी, गावरान भाजी.
आंबाड्याची भाजी घ्या भाजी, फक्त 10 रुपये. भाजी घ्या भाजी, आंबाड्याची भाजी, गावरान भाजी, गावरान भाजी खाऊन बघाल तर.
नंतर पैसे द्या मला.
आंबाड्याची भाजी, आंबाड्याची.
10 रुपयाला पीठ आहे काय?
हा नंबर आहे काय?
एवढी आहे पीठ बघू का?
कोणत्याही प्रकारचा रोग आहे ना तुम्हाला.
पैसे नाही, पैसे आहेत नाही की
पैसे बघा ते. पैसे कुठं मागायला तुम्हाला द्या तुम्ही.
शेजारी माणसं आहे ना.
शेजारी माणसं पैसे थोडेच मागायला तुम्हाला.
5 रुपये एक.
10 रुपयाला, 5ला मामा चहा आहे ना, तुम्ही 5ला जुडी म्हणाले.
अरे बा, एवढी पीठ आहे घे घे.
बरं, फोटो काढ.
एकाला काय भाजी होती? एकाला भाजी होती.
चहा 5 रुपयाचा नाव, चहा 7 रुपयाला झालाय.
अरे एकाला काय भाजी?
2 देऊ का?
हा
अजून द्या 10.
किती आहेत काय? काहीच विकला होतं का?
त्यापैकी 1 रुपया 15
हे घ्या मामा,
मोठी हिडू काढ.
ते झाली.
एक कडा किती ना
माणूस सगळं हिडू काढायचं.
ते तर नव्हते पहिले. नऊ वाजले.
उद्या 40 दिले तुम्हाला,
बोल, हिडू काढायला की बोलायला की हे
हा
40 दिले, 40 याच्यातले 10, याच्यातले 10.
तिकडे पाहायला पाहिजे.
व्हिडिओ काढून गेला काय?
घेतला ना दोन?
हा.
चला, आंबाड्याची भाजी घ्या भाजी, गावरान भाजी फक्त 10 रुपयाला जुडी. हा उधार नाही मामा, नाही नाही उधार नाही, उधार कसं जमते आपल्याला. गावरान भाजी फक्त 10 रुपये, आंबाड्याची भाजी बिना फवारणीची भाजी, गावरान भाजी फक्त 10 रुपये जुडी. घ्यायची का? नाही, 5 रुपयाला चहा आहे ना गेला, 7 रुपयाला चहा झाला मामा.
मागू कसा मी अन मागू कुणा.